I News.
गेल्या अनेक दिवसांपासून बहुचर्चित असलेल्या सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती उपसभापती पदाच्या निवडणुकीत नाट्यमय घडामोडी घडल्यात. दहा विरुद्ध आठ असे बलाबल असताना झालेल्या मतदान प्रक्रियेत दोघं उमेदवारांना समसमान प्रत्येकी नऊ मते मिळाल्याने अखेर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना चिठ्ठीद्वारे सभापती पदाची निवड करावी लागली. त्यात सिंधुताई संजय सोनवणे या विजयी झाल्यात, तर उपसभापती पदासाठी हरि जाधव यांचा एकमेव अर्ज असल्याने ते बिनविरोध निवडून आल्याची घोषणा निवडणूक निर्णय अधिकारी तथा सहाय्यक निबंधक जितेंद्र शेळके यांनी केली. एकवीस एप्रिल रोजी सभापती उपसभापती पदाच्या निवडणुकीप्रसंगी सभागृहात अठरा पैकी नऊच सदस्य उपस्थित राहिल्याने गणपूर्ती अभावी सदरची निवड रद्द करण्यात आली होती. जिल्हा निबंधकांच्या आदेशान्वये आज गुरुवार दिनांक पंधरा रोजी निवडणूक घेण्यात आली. त्यानुसार श्री यशवंत शेतकरी विकास पॅनलकडे दहा तर शेतकरी विकास पॅनलकडे आठ सदस्यांचे संख्याबळ सभागृहात बघावयास मिळाले. सभापती पदासाठी यशवंत शेतकरी विकास पॅनलकडून सिंधुताई सोनवणे यांनी तर शेतकरी विकास पॅनलकडून रवींद्र सोनवणे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. उपसभापती पदासाठी हरि जाधव यांचा एकमेव अर्ज दाखल झाला. सभापती पदासाठी दोन उमेदवारी अर्ज असल्याने निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना मतदान प्रक्रिया राबवणे भाग पडले. त्यानुसार सिंधुताई सोनवणे व रवींद्र सोनवणे यांना सभापती पदासाठी अठरा सदस्यांनी मतदान केले असता दोघांना समसमान नऊ अशी मते मिळाली. अखेर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी चेतन मालुसरे या दहा वर्षीय अज्ञान बालकाला पाचारण करून चिठ्ठीद्वारे निवड प्रक्रिया राबवली असता सिंधुताई सोनवणे यांच्या नावाची चिठ्ठी निघाली असता सभापती पदावर त्यांच्या निवडीची घोषणा करण्यात आली.
त्यामध्ये उपसभापती पदासाठी फक्त हरिभाऊ पांडुरंग जाधव यांचा एकमेव उमेदवारी अर्ज दाखल झाला आणि सभापती पदासाठी सर्वश्री सौ सिंधुताई संजय सोनवणे आणि श्री रवींद्र विठ्ठल सोनवणे असे दोन उमेदवारी अर्ज प्राप्त झाले. छाननीनंतर दोन्ही अर्ज मंजूर करण्यात आले आणि त्यानंतर माघारीची जी वेळ होती ती पूर्णपणे देण्यात आली. परंतु दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत दोन्हींपैकी एकही माघार न झाल्यामुळे दुपारी दोन वाजता मतदानाची प्रक्रिया राबवण्यात आली आणि त्यानंतर झालेल्या मतदानाची मतमोजणी केली असता दोन्ही उमेदवारांना समसमान मते पडली. त्यामुळे कायद्यातील तरतुदीनुसार अज्ञान मुलाच्या हातून चिठ्ठी काढणे आवश्यक होते आणि त्यासाठी मग चेतन मालुसरे या नावाच्या मुलाला या ठिकाणी पाचारण करण्यात आले. दोन्ही उमेदवारांच्या नावाच्या चिठ्ठ्या काढून त्या मतपेटीत टाकण्यात आल्या आणि त्याच्या हातून एक चिठ्ठी काढण्यात आली जी सौ सिंधुताई संजय सोनवणे यांच्या नावाची निघाली आणि त्यामुळे सौ सिंधुताई संजय सोनवणे यांना सभापतीपदासाठी निवड झाली असं या ठिकाणी जाहीर करण्यात आलं.
यावेळी सभागृहातील सदस्यांनी टाळ्या वाजवून सिंधुताई सोनवणे यांच्या निवडीचे स्वागत केले, तर सभागृहाबाहेर समर्थकांनी ढोल ताशाचा गजर केला. यावेळी सभागृहात राहुल सोनवणे, दिनेश गुंजाळ, किशोर खैरनार, गणेश ठाकरे, रवींद्र सोनवणे, दीपक रौंदळ, निंबा वानले, काळू जाधव, मनोहर बिरारी, डॉक्टर राहुल सोनवणे, दीपक सोनवणे, योगेश रौंदळ, प्रमोद बिरारी, विनोद अहिरे, सुरेखा अहिरे, संदीप साळे उपस्थित होते.
मी असा शब्द देतो, या पोराचा दहावी पर्यंतचा सर्व शिक्षणाचा खर्च संजय सोनवणे उचलणार.
संजू तात्या, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हरी अण्णा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शेतकरी राजाचा, शेतकरी राजाचा, गद्दाराचा धिक्कार असो.
मतदार राजांनी मतदार राजांनी जो शेत यशवंत शेतकरी विकास पॅनलला कौल दिला होता, त्या हा शेतकरी विकास पॅनलला जो कौल दिला होता तो आज सभापती उपसभापती निवडीच्या निमित्ताने आज खंबीरपणाने सभापती उपसभापती निवडीच्या प्रसंगी आला आणि मतदारांच्या कौलला पाच वर्षा पाच वर्षासाठी मतदारांनी जो कौल दिला त्याला परमेश्वरांनी सुद्धा आज अधिकृत मान्यता दिली आणि माझ्या पत्नीला सभापती निवडीसाठी सभापती निवडीसाठी मतदारांचा कौल परमेश्वरांनी पुन्हा सांगतो तो मान्य केला. याच्या पुढे शेतकरी हितासाठी अठरा संचालकांना, व्यापारी, मापारी, हमाल यांना सर्व घटकांना बरोबर घेऊन शेतकरी हिताचे यापुढे निर्णय घेतले जातील.
बोला बोला बोला. काय नाही, अ, परवाच्या दिवशी सर्व अ, जे मतदार होते ते सर्व एकत्र येऊन त्यांनी तात्यांना बोलून घेतलं आणि तात्यांना सांगितलं की हा हरी तुझ्या राहुल दादा आणि तात्यांकडे आम्ही अर्पण करत आहोत शेतकरीसाठी, शेतकऱ्यांसाठी किंवा इतर सर्व मतदारांसाठी जे ज्या काही समस्या असतील त्या सोडाय सोडायच्या आणि अ, तात्यांमागे अ, नेहमी उभं राहायचं, आ- खंबीरपणे उभं राहायचं, अशा पद्धतीने मला सूचना केली होती. आणि ते हा हा शेतकऱ्यांच्या विकासासाठी विकासासाठी जी सूचना केली त्याच्यात सर्वांनी आम्ही एकत्र राहून तात्यांना सपोर्ट करतोय आणि शेवटपर्यंत करणार.
एस एन जे बीचे श्री हिरालाल हस्ती माल जैन ब्रदर्स जळगाव तंत्रनिकेतन चांदवड. आमची बेचाळीस वर्षांची तांत्रिक शिक्षणातील उज्ज्वल परंपरा. I S T ईचा ग्रामीण भागातील सर्वोत्तम पॉलिटेक्निक पुरस्कार प्राप्त. चालू वर्षी आमचे वीस पेक्षा जास्त पेटंट मान्यता. I I T Roorkee जल ऊर्जा कोर्स, इस्रो व बॉस प्रशिक्षण, स्मार्ट क्लासरूम्स, आधुनिक लॅब्स, सुरक्षित हॉस्टेल्स आणि स्कॉलरशिप मार्गदर्शन. तसेच चालू वर्षी आमचे दोनशे नऊहून अधिक विद्यार्थी ही नामांकित कंपनीमध्ये प्लेस झाले. आमच्याकडे उपलब्ध courses: civil engineering, mechanical engineering, E N T C engineering, computer technology. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या व आपले यशस्वी करिअरची सुरुवात करा.